सुरक्षित प्रवासासाठी नियमांचे काटेकोर पालन करणे गरजेचे, अप्पर पोलीस महासंचालक डॉक्टर सुरेशकुमार मेकला यांचे आवाहन. महामार्गावर होणारे अपघात टाळण्यासाठी समाजातील सर्वच घटकांनी संयुक्त प्रयत्न करायला हवेत. आपल्या मागे परिवार आहे ही भावना सतत मनात असायला हवी. वाहन चालवताना शॉर्टकटचा वापर आणि नियमभंग झाल्यास स्वतःसोबत इतरांचा जीव धोक्यात येऊ शकतो. युवा पिढीनेही महामार्गावरील सुरक्षा या विषयाकडे गांभीर्याने पाहिले पाहिजे, असे प्रतिपादन वाहतूक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक डॉक्टर सुरेशकुमार मेकला यांनी केले आहे. पुस्तकी शिक्षणापेक्षा महामार्गावरील अपघात टाळण्यासाठी तारतम्य बुद्धीचा वापर व्हायला हवा. किंबहुना रस्ते सुरक्षा अभियान हे जानेवारी महिन्यापुरते मर्यादित न राहता वर्षाचे 12 महिने राबवणे गरजेचे आहे, असे मत डॉक्टर सुरेशकुमार मेकला यांनी व्यक्त केले आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पळस्पे केंद्रात पोलीस अधीक्षक, महामार्ग सुरक्षा पथक रायगड परिक्षेत्र यांच्या वतीने रस्ते सुरक्षा अभियानाच्या अनुषंगाने आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.
दरवर्षी देशामध्ये जानेवारी महिन्यामध्ये मी हा अभियान राबवतो, परंतु फक्त एक महिन्यासाठी रिस्ट्रिक्ट न करता वर्षभर हा मोहीम राबवला पाहिजे, जेणेकरून आपण अपघात कमी व्हा आणि लोकांचा जीव वाचू शकेल. दरवर्षी देशामध्ये कमीत कमी 1.5 लाखांच्या मृत्यू होतात आणि महाराष्ट्रामध्ये, आपल्या राज्यामध्ये मागील वर्षात 15,332 लोकांचे जीव गेलेले आहे.
31 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 रोजी रस्ते सुरक्षा अभियान 2025च्या समारोपाच्या कार्यक्रमात महामार्गावरील अपघात टाळण्यासाठी आणि तत्परतेने पोलीस यंत्रणेला अपघात प्रसंगी स्वयंस्फूर्तीने मदत करणाऱ्या अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था, मृत्युंजय, देवदूत, IRB patrolling team, delta फोर्सचे जवान, देवदूत यंत्रणा, लोकमान्य हॉस्पिटलचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी तसेच पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा सत्कार डॉक्टर सुरेश कुमार मेकला यांच्या हस्ते करण्यात आला. अपघातात कशा प्रकारे मदत करता येऊ शकते याबाबत हेल्प फाउंडेशनचे अध्यक्ष गुरुनाथ साठेलकर यांनी माहिती दिली, तर सारथी सुरक्षा सेवा संस्थेचे अध्यक्ष विनय मोरे यांनी उपस्थितांना प्रवास करताना सिग्नलची उपयुक्तता तसेच सुरक्षित प्रवासासाठी महत्त्वाच्या टिप्स दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तानाजी चिखले, पोलीस अधीक्षक, महामार्ग सुरक्षा पथक रायगड यांनी, तर आभार प्रदर्शन ज्योत्स्ना रासम, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.